नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर जटाले आपल्या टायपिंग इरा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे तर र म्हणजे अर्धा र करण्याच्या चार पद्धती, तसेच उला उकार कसा द्यायचा ही एक कन्सेप्ट क्लिअर करणार आहे. तर बघा, रच्या चार पद्धती कुठल्या कुठल्या आहेत. तर सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे उदाहरणार्थ शब्द आहेत की दुसऱ्या तिसऱ्या, या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये रॅ कसा प्रेस करायचा, तर य प्रेस करण्याच्या आधी जो आडवा रफार आहे तो कसा प्रेस करायचा, तर त्यासाठी तुम्हाला वापरायची आहे शिफ्ट प्लस फोर नंबरची की, म्हणजे न्यूमरिकल कीपॅडमधली वरची वरची की. नंबर दोन सूर्य आहे, पर्वत आहे, अशा ज्या शब्दामध्ये वर रफार द्यायचा आहे तुम्हाला तर कुठली की प्रेस करायची आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला र्य, सूर्य मधला र्य किंवा पर्वत मधला व वरचा रफार, तर ते प्रेस करण्यासाठी तुम्हाला शिफ्ट प्लस झेड वापरायचं आहे वरच्या रफारसाठी. तसेच तिसरी पद्धत म्हणजे खग्रास, सुग्रास ह्या शब्दांसाठी जो तिरपा रफार येतो त्याच्यासाठी तुम्हाला कुठली की प्रे प्रेस करायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला प्रेस करायची आहे फक्त सिम्पली झेड की. म्हणजे खग्रासमध्ये तुम्हाला ग्र प्रेस करायचा आहे तर ग आधी ग प्रेस करायचा, त्यानंतर झेड की प्रेस करायची. तसेच ट्रकमध्ये आता दोन आहेत रफार, तर ते कसे करायचे, तसा तो एकच असतो पण दिसायला ते दोन वाटतात, तर तो कसा, तर त्या कीबोर्डमध्ये इनबिल्टच तशी कोडिंग केलेली आहे की ट नंतर जर का तुम्ही सिम्पली झेड की प्रेस केलेली आहे तर तुम्हाला ॲटोमॅटिक ट्रकचा ट्र येऊन जाईल. त्याच्यामुळे अशा प्रक प्रकारे रफाराच्या चार पद्धती आहेत. लागलं तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर ह्या व्यवस्थित एकदा लिहून शेअर पण करतो. तसेच आता आपण नेक्स्ट कन्सेप्टकडे वळूया, ते म्हणजे उला उकार कसा द्यायचा आहे. साधारणतः आपण उकार देण्यासाठी क्यू या कीचा वापर करतो, परंतु तुम्हाला उला जर उकार द्यायचा आहे तर तुम्हाला तिथे क्यू नाही प्रेस करायचा, तर तुम्हाला शिफ्ट अधिक क्यू प्रेस करायचा, म्हणजे आधी उ या बटनाची की जो की एम या कीवर आहे, एम की प्रेस केल्यानंतर शिफ्ट प्लस क्यू दिल्यानंतर उ, जसा जसा की उदाहरणार्थ शब्द सांगतो तुम्हाला उहा पोहो, याच्यामधला जो उ प्रेस करायचा आहे ज्याला उकार आहे तो शिफ्ट प्लस क्यू या बटनाने तुम्हाला टाईप करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझं असं तुम्हाला सजेशन आहे की जरी ही टायपिंग स्किल टेस्ट थोडीशी नॉर्मल टायपिंगपेक्षा अवघड जरी असली तरीसुद्धा तुम्ही ह्या टायपिंगचं अजिबात बर्डन घेऊ नका. तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा, टायपिंगमध्ये सातत्य ठेवा, या प्रोसेसला एन्जॉय करा, असं खूप प्रेशर घेऊन टायपिंग करू नका. तुमची टायपिंग आरामात कव्हर होईल. तुमच्या टायपिंग संबंधित येणाऱ्या कुठल्याही अडचणीसाठी मी इथे तुमच्यासाठी अवेलेबल आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे, तुम्ही मला कधीही टेलिग्राम मेसेज करू शकता. मी प्रत्येकाला माझ्या माझ्या वेळेनुसार रिप्लाय देत आलेला आहे, याच्या पुढे पण देत राहील. पण कृपया करून माझं असं मत आहे की तुम्ही असं खूप असं थरकाप करून घेऊ नका स्वतःचा.
निवांतपणे टायपिंग करा. टायपिंग करत असताना हेडफोनचा वापर करा, गाणे ऐका, प्रोसेसला एन्जॉय करा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपल्याला तुम्हाला या व्हिडिओ सिरीजचा फायदा होत असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.